ठरलं तर मग या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या भागामध्ये कल्पना प्रिया जेव्हा येते तेव्हा खूप चिडलेली असते. आली लग्नामध्ये तमाशे करून हिचं मन भरलं नाहीये आणि आत्ता तोंडवरती करून अशी आले जसं काही झालंच नाहीये. यावरती प्रताप म्हणतो, काय बोलतेस कल्पना, लग्नामध्ये आणि तमाशे कुणीही नाही केले? यावरती सायली म्हणते, बाबा एक असेल तर सांगू ना. अहो लग्नामध्ये गेल्यापासून काही ना काहीतरी तमाशे हे हिचे चालूच होते. आणि मग सायली तिच्या तमाशांचा पाढा वाचायला लागते आणि ती सांगते, गेल्या गेल्या त्या पहिलं काय मेहंदी हे काय केला, मेहंदी सांडवलान काय, आणि त्याच्यानंतर मग अनेक गोष्टी तिने केलेल्या आहेत. यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, म्हणजे ही लग्नामध्ये गेलेली तरी कशाला, तमाशेच करायला? यावरती अर्जुन म्हणतो, पण इतकं सगळं करून सुद्धा रुद्राचं लग्न हे व्यवस्थितरित्या पार पडलं हे जास्त महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, हो हे तर अगदी बरोबर आहे, रुद्राचं लग्न अगदी छान पार पडलं, हिने कितीही विघ्न आणायचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा. हे सगळं चालू आहे प्रेक्षकांनो. पण आता अस्मिता कोणाशी काही बोलत नाहीये, काही नाहीये. ती एकटीच उदासपणे निमूटपणे आपलं ब्रेकफास्ट करते आणि आता त्याचबरोबर तिचं काहीतरी वेगळंच चालू आहे आणि ती थंडपणे उठती आहे, आपल्या रूममध्ये जाते. पण प्रेक्षकांनो, सायलीला मात्र याचं खूपच वाईट वाटत आहे. सायली विचार करते की अस्मिताताई नेहमीसारख्या कोणत्याही याच्यामध्ये भाग नाही घेत आहे किंवा नेहमीसारखं त्या आता काही बोलत नाही आहेत. नक्कीच त्यांच्या मनामध्ये सचिन भाऊजींच्या बद्दलचा विचार चालू आहे. नाही, मला अस्मिताईंना याच्याशी बोलायला पाहिजे. प्रेक्षकांनो, नागराज आणि इकडे प्रिया या दोघांनी महिपतला जरी किडनॅप केलं असलं तरीसुद्धा त्यांच्यामध्ये तेवढे गट्सच नाही आहे की हे जे काही किडनॅपिंग केलेलं आहे ते सक्सेसफुली पुढपर्यंत द्यावं. ते महिपतला घाबरलेत. आणि हे बघ महिपत, म्हणजे कसं आहे ना, तुला हे पकडून आम्हाला काही मिळणार नाही आहे. यावरती ना महिपत म्हणतोय, नागराज सेठ मिळणार नाही तर मला किडनॅप करायची गरजच काय, आणि एकदा मला किडनॅप करून तुम्ही माझ्या रडारवरती आलेला आहात. ती चिचुंदरी तर चिचुंदरी, पण तुम्ही सुद्धा. यावरती नागराज म्हणतो, मी काय करणार होतो महिपत, तूच सांग मला, म्हणजे माझ्याकडे तू कोणता पर्यायच ठेवलेला नाहीयेस आणि आता तू माझ्याकडे पर्याय ठेवला असतास तर कदाचित मी आता काहीतरी केलं असतं. म्हणजे कसं आहे, आयुष्याची मी 25 वर्ष खर्ची घातली या प्रॉपर्टीसाठी आणि आत्ता आत्ता जर का ही प्रॉपर्टी मला जर का नाही मिळाली तर. यावरती नागराज चिडतो आणि महिपत चिडतो आणि महिपत त्याला सांगायला लागतो, नागराज शेठ म्हणजे खरं सांगायचं तर आता म्हणजे तुम्ही जे आयुष्याचे 25 वर्षांचं बोलताय ना त्यातली 24 वर्ष मी तुमच्यासोबत होतो, कळतंय का? मी 24 वर्ष तुमची साथ दिली या सगळ्यामध्ये, तुम्हाला तुमच्या भावाची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी, आणि तुम्ही काय मला सांगताय? यावरती नागराज म्हणतो, तसं नाही रे, पण आत्ता जर का मी पकडलो गेलो तर मला किती वरती पडेल? यावरती महिपत म्हणतो, मग हा विचार आहे ना आधी करायचा होता. महिपत शिकरेला जेव्हा डांबून ठेवलं ना, आता तुमच्याकडे काही खैर नाहीये. हा महिपत शिकरे म्हणजे सिंह आहे सिंह, आणि सिंहाला कधीही कोंडून ठेवून काहीच उपयोग नसतो.
त्याला काय, त्याला कुठूनही बाहेर पडण्याचा मार्ग जातो. तुम्ही आता तुमच्याच विरोधात खूप मोठा खूप मोठा हे करून ठेवलेले आहेत नागराज शेठ. आता या सगळ्यामध्ये परिणाम भोगायला तयार राहा. ती चिचुंद्री तर चिचुंद्री, पण तुम्ही सुद्धा हे कराल असं मला वाटलं नव्हतं, असं म्हणत महिपत आता हे सगळं बोलत आहे. दोघांच्यात बोलणं चालू आहे आणि नागराजला किडनॅप करून खरं तर आपण खूप मोठी चूक केलेली आहे ही गोष्ट महिपतला म्हणजे नागराजला चांगलीच माहिती आहे आणि त्याला आता या गोष्टीचा कुठेतरी पश्चाताप झालाय आणि तो आता सांगतो झालं गेलं जाऊ द्या महिपत शेठ, म्हणजे कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा आपण ना अजिबात हे करायचं नाहीये. त्यावरती नागराज म्हणतो जाऊ दे सोडून द्या. महिपत म्हणतो कसं आहे ना, तुम्ही एक वेळ अर्जुन सायली यांच्या तावडीतून सुटाल, तुम्ही एक वेळ तुमचा भाऊ रविराज किल्लेदार यांच्या तावडीतून सुटाल, तुम्ही पोलीस यांच्यासुद्धा तावडीतून सुटाल आणि तुम्ही महिपत शिकरे याच्या तावडीतून तर 113% सुटणार नाही. काहीही झालं ना तरी महिपत शिकरे हा कोणाला सोडत नसतो. 113% जर का महिपतने एखाद्याला रडारवरती घेतलं ना तर मात्र त्याची वाट लावल्याशिवाय हा महिपत शिकरे काही गप्प बसत नाहीये. ही गोष्ट लक्षात घ्या नागराज शेठ. तुम्ही आता खूप मोठा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे मला मला किडनॅप करून, पण आता ह्या निर्णयाचा तुम्हाला पश्चाताप नाही झाला ना तर तुम्ही मला सांगा, असं म्हणत नागराजला आता चांगलाच महिपत धमकी देतोय. प्रेक्षकांनो, इकडे आता अर्जुन आलेला आहे तो म्हणजे रविराजांकडे आणि तो रविराजांना सांगतोय आणि तो रविराजांना सांगत आहे की बाबू जिवंत आहे. खरं सांगायचं तर आता बाबूला ही महिपत शिकरेने हे करायला सांगितलेलं, पण महिपत शिकरेला कोणीतरी सुपारी दिलेली ही सुद्धा गोष्ट खरी आहे. आता आपल्याला हे शोधून काढायचं आहे की महिपत शिकरेला ही सुपारी कुणी दिली होती. यावरती आता इकडे रविराजांना बाबू जिवंत आहे हे म्हटल्यावरती किंवा हे ऐकल्यावरती इतका जबरदस्त धक्का प्रेक्षकांनो बसलेले आहेत की रविराजांना विश्वासच बसत नाहीये. काय बोलतोस, बाबू जिवंत आहे? बरं, त्यावरती इकडे तोपर्यंत सुमन आणि प्रतिमा या नाश्ता घेऊन आलेल्या आहेत आणि त्यानंतर मग आता इकडे प्रतिमा सांगते तुमचं काम चालू दे, मी येते. यावरती महिपत नाही, त्यावरती आता अर्जुन सांगायला लागतोय नाही प्रतिमा त्या बस येते. रविराज म्हणतात प्रतिमा तू बस येते, सुमन तू सुद्धा बस, मला दोघींच्या सोबत सुद्धा बोलायचं आहे, असं म्हणत तो आता दोघींना सुद्धा बसवतोय. आणि त्यावरती रविराज सांगतायत खरं सांगायचं तर आता आपण केसच्या संदर्भातच बोलतोय. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो हो तो बाबू जिवंत आहे आणि त्याला कुणी सुपारी दिली होती हे आता आपल्याला शोधून काढलं पाहिजे. त्यावरती सायली म्हणते रविराज काका म्हणजे ज्या वेळेला हा अपघात झाला त्या दरम्यानी असं तुमच्याकडून कोणी दुखावलं गेलंय का, किंवा तुमच्या म्हणजे कोणीतरी असं तुम्ही ज्याला पकडून दिलत म्हणा किंवा ज्याची केस हे केलीत म्हणा, त्याच्या संदर्भात काही आठवतंय का तुम्हाला, जेणेकरून आता तुम्हाला हे सगळं म्हणजे हे कोण आपला दुश्मन आहे हे कळेल. असं म्हणत असताना इकडे आता रविराज सांगत आहेत की एक जग्गू नावाचा माणूस होता, तो जग्गू नावाचा माणूस आता त्याला मी पकडलं होतं, त्यावेळी जरा माझ्यावरती डुखच ठेवलं होतं. अजून 2 केस होत्या, त्यांनी सुद्धा हेच केलं होतं. हे असं ज्या वेळेला रविराज आपल्या जुन्या केसच्या संदर्भात सांगत होता असतात त्यावेळेला तिकडे आता नागराज येतो. नागराज आल्यावर ती सुमन थोडी चपापते आणि सुमन विचार करते, नाही नाही, हे जर का इथे थांबले तर आता या लोकांचं बोलणं ऐकतील आणि ते माझ्यासाठी चांगलं नाही आहे किंवा यांच्या केससाठी सुद्धा चांगलं नाही, यांनी काहीही ऐकायला नको आहे. आणि तितक्यात नागराज आता कानोसा घेण्यासाठी तिकडे आलाय आणि अरे वा, घारगे केलेत का आज? यावरती प्रतिमा सांगायला लागते, हो, अस्मिताला माझ्या हातचे घारगे खूपच आवडतात ना सायली, छानपैकी घारगे खा आणि त्यानंतर अस्मितासाठी पण घेऊन जा बरं का. यावरती इकडे आता सुमन म्हणते, तुम्ही काय असे आलात खायला बसताय, बाहेरून आलाय ना, मग बाहेरून जर का आलात तर पहिले हातपाय वगैरे धुवा आणि त्यानंतर मग आता तुम्ही काहीतरी खायला घ्या. सुमनचा हेतू हा असतो प्रेक्षकांनो की आता नागराजने इथे थांबू नये, जेणेकरून बाकी ह्यांचं काय बोलणं चाललंय हे आता नागराजने ऐकू नये. पण नागराज जरा जास्तच हुशार आहे, त्याला समजते की सुमन काहीतरी आपल्यासोबत गेम खेळते म्हणा किंवा सुमन काहीतरी असं करतेय आपल्याला मुद्दाम बाहेर पाठवायला, इतकी हुशार झाली सुमन, त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललंय. आणि त्यानंतर तो म्हणतो, मी काय हातपाय तर धुवीनच नंतर. यावरती सुमन म्हणते, नाही नाही, आधी जा. आणि तोपर्यंत सुमनने त्यांना तिकडून पाठवलंय आणि हा विषय इथे बंद करून ठेवलाय, जेणेकरून आता त्याच्यापर्यंत काही पोहोचायला नको. तोपर्यंत मग आता अर्जुन आणि इकडे म्हणजे अर्जुन आणि रविराज हे दोघं बोलतात की चला आपण स्टडी रूममध्ये जाऊन बोलूया. असं म्हटल्यावरती मग आता स्टडी रूममध्ये जाण्यासाठी दोघं उठतात आणि प्रतिमा पाहते तर जरा सुमन जास्त घाबरलेली आहे. काय झालंय असं याच्यामुळे सुमन आता घाबरलेली आहे, तिला काही गोष्टी कळतच नाहीयेत. आणि त्यावेळेला ती म्हणते, सुमन एक काम कर ना, हे घारगे आहेत ना, हे घारगे एका डब्यामध्ये अस्मितासाठी दे. पण सुमनचं काही लक्षच नाहीये, सुमनच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे. आणि त्यानंतर सुमन आता आपल्या रूममध्ये आलेली आहे. ज्या वेळेला सुमन रूममध्ये येते त्यावेळेला ती नागराजला सांगायला लागते, काय चाललंय तुमचं, कुठे होतात तुम्ही? यावरती नागराज म्हणतो, तू काय आता माझं इंट्रोडक्शन घेणार, तू मला विचारणार मी कुठं होतो ते, आणि तुझं काय चाललंय? तू खाली मुद्दामच हे सगळं करत होतीस ना, म्हणजे मी तिकडे खाली थांबलो असतो तुला काय प्रॉब्लेम काय होता, मला तिकडून पाठवून का घातलंस? मला तर कळतच नाहीये की तू मुद्दामच हे सगळं केलंस ना, म्हणजे मी तिकडे थांबू नये, त्यांचं काय बोलणं चाललंय ते ऐकू नये, पण प्रॉब्लेम काय तुझा? असं म्हणत इकडे आता चांगलाच चिडलेला आहे तो म्हणजे नागराज. आणि तो सांगतोय, नाही नाही, हल्ली तुझा जास्तच चाललंय. यावरती ती म्हणते, मला तुम्ही एकच गोष्ट सांगा की तुम्ही त्या महिपत शिकरेच्या अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहात का? यावरती नागराज चिडतो, तिचा हात पिरगळतो आणि सांगायला लागतो, कोण कोण महिपत शिकरे? माझा आणि महिपत शिकरेचा काय संबंध?
तू का माझ्यावरती पाळत ठेवून आहेस? आणि खाली सुद्धा महिपत शिकरेचा ज्या वेळेला विषय काय चालू होता त्यावेळेला तू मला तिकडे का नाही थांबू दिलंस? काय चाललंय काय तुझं सुमन? असं म्हणत आता इकडे चांगले चिडलेला आहे नागराज आणि तो आता रागवतोय सुमनवरती. बरं, हे सगळं चालू असताना सुमन आता विचार करते, नाही नाही, मला जे काही असेल ते ह्या दोन भिंती चार भिंतींच्या आतच निपटवायला पाहिजे असं म्हणत ती आता ते सगळं सहन करते आहे, जेणेकरून उगाचच घरात वाद नको, विवाद नको आहे. आणि त्यावरती ती सांगते, तुम्ही अजूनही महिपत शिकरे याच्या संपर्कात नाही आहात ना? यावरती नागराज अधिकच भडकतो, तुला काय करायचं आहे? यावरती ती सांगते, मी पाहिलंय तुम्हाला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, अजिबात हे करू नका. आणि ती मनातल्या मनात विचार करते आहे सुमन की ह्यांना मी विचारल्यावरती हे ज्याप्रमाणे चपापले त्याच्यावरून मला तर वाटतंय की महिपत शिकरेसोबत तर यांचा कॉन्टॅक्ट आहेच किंवा महिपत शिकरे हे तर यांचे मित्र आहेत, पण कदाचित अपघाताच्या सोबत सुद्धा यांचा काहीतरी संबंध असू शकतो. प्रेक्षकांनो, इकडे आता ह्या दोघांनी ड्युटी लावलेत. काही वेळ नागराज थांबतो तर काही वेळ प्रिया. आता प्रियाची वेळ आलेली आहे. महिपत विचार करतो, खरं तर या चिचुंदरीच्या सोबत आता बोलायची माझी अजिबात इच्छा नाहीये. काय तिचं ते तोंड काय, पण मला इथून बाहेर पडायचं असेल तर तिच्याशी बोलावंच लागेल. आणि तो तिच्याशी असा रोखून रोखून पाहतोय आणि हे सगळं बघून प्रिया थोडीशी घाबरलेली आहे आणि ती विचार करते, काय झालं काय असेल, माझ्याकडे महिपत इतक्या रागारागाने का पाहतोय? आणि त्यावरती ती म्हणते, अण्णा सर, अण्णा सर ऐका ना, याच्यात माझी काहीच चूक नाहीये. 100% जर कुणाची चूक असेल ना तर ते नागराज काका. म्हणजे त्यांनी मला ब्लॅकमेल केलं हो तुम्हाला इकडे आणण्यासाठी आणि हे करण्यासाठी. खरंच 100% माझी काही चूक नाहीये, खरंच माझी काही चूक नाही, मला माफ करा, मनापासून अगदी सॉरी. यावरती महिपत म्हणतो, अच्छा मनापासून सॉरी का? अगं तुला माहीत नाहीये, माझ्याकडे हे असे मनापासून सॉरी म्हणणारे कितीतरी लोक येतात आणि मग मी काय करतो माहिती आहे का? म्हणजे तुला माहीत नसेल तर लहानपणी माझ्या मुलीला म्हणजे असंच झालं होतं, तिला त्रास देण्यात आला होता आणि त्यानंतर तिला त्रास देणारी मुलगी आता म्हटली, नाही नाही माझ्या मनात काही नव्हतं, मला खरंच काही असं करायचं नव्हतं किंवा हे सगळं मी मनापासून केलेलंच नाहीये. तर मग मी काय केलं माहिती आहे का, माझ्या मुलीला छेडणारा तो मुलगा, त्या मुलाला मी आता 32 32 तुकडे केले आणि खांडोळ्या करून टाकल्या. असं म्हणत तो आता सांगतो, अजून एक व्यक्ती जिने मला कोर्टात खेचायचा प्रयत्न केला आणि मला आता त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मग लगेचच म्हटला की मनापासून सॉरी हं, मला हे करायचंच नव्हतं. आज तगायत तो कुठपर्यंत गायब झाला हे कुणालाच माहीत नाहीये. प्रियाला साधारणपणे समजलंय की आपली इंट्रोगेशन कमी आणि आपल्याला धमकी जात आहे, हे सगळं चालू आहे. आणि प्रिया सांगते, नाही अण्णा सर, अहो माझं म्हणणं ऐका तरी, म्हणजे मी काय म्हणते ते ऐका तरी, अहो तसं काही नाहीये, मला तुम्हाला खरंच काही करायचं नव्हतं, पण ह्या नागोबाच्यामुळे आता हे सगळं होतंय. प्रिया गोड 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 भुलवत आहे आणि त्यानंतर इकडे आता ती सांगते आहे, खरं सांगायचं तर नका ना माझ्यावरती तुम्ही इतका राग धरू.
पण ना महिपतला सोडणं हे रिस्की आहे हे सुद्धा तिला माहिती आहे. तोपर्यंत प्रेक्षकांनो मग आता अर्जुन, सायली आणि रविराज हे तिघं स्टडी रूममध्ये येत आहेत. अर्जुन आणि सायली सांगतात, रविराज काका तुम्ही सगळ्यात जुन्या फाईल काढा. सायली म्हणते आपण म्हणतोय की ती लोकं म्हणजे ज्यांना ज्यांना त्या पिरियडमध्ये रविराज काकांनी अटक केलं असेल किंवा त्यांच्या विरोधात ती का हे केली असेल, पण मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे त्यावेळेला ज्यांना ज्यांना आता पकडण्यात आलं असेल किंवा ज्यांच्यावरती आता ती केस हे जिंकले असतील तर त्या लोकांना म्हणजे ते जी काही लोकं असतील ती लोकं जेलमध्ये असतील ना, मग ती कसं काय करतील? यावरती आता सगळ्यांनाच हा पॉईंट पटतो. पण रविराज म्हणतात कसं आहे, जेलमध्ये राहून सुद्धा सुपारी देणारी असतात. म्हणजे अजून एक माझ्या माहितीमध्ये आहे, त्याच दरम्यान मी एक पोलीस ऑफिसरला सुद्धा जेलमध्ये पाठवलं होतं. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो पोलीस ऑफिसरला काय काय झालं काय होतं? यावरती रविराज घडलेला सगळा किस्सा सांगायला लागतात आणि रविराज सांगायला लागतात कसं आहे ना, तो पोलीस होता आणि त्यांनी पोलीस असून सुद्धा दोन गुंडांना सुपारी दिली एका आता म्हणजे एका उद्योगपतीला मारण्यासाठी आणि त्यानंतर त्याने त्यांना बाहेर काढलं. उद्योगपतीला मारण्यासाठी हा सगळा प्लॅन केला, पण काही कारणास्तव हा प्लॅन उघडकीला आला. एका वकिलाने हा प्लॅन उघडकीला आणला आणि त्यानंतर मला आता म्हणजे त्याला आता शिक्षा झाली होती. हे सगळं सगळं घडलं होतं आणि त्यावरती एका उद्योगपतीला मारण्याचा हा प्लॅन त्याने इथल्या दोन गुंडांना सुपारी देऊन केला जेलमधल्याच, आणि त्या दोन गुंडांना मोकाट सोडलं. मोकाट सोडून त्याला आता मारायला पाठवलं. हे समजल्यावरती मी त्याच्यावरती केस रचली होती, केस टाकली होती आणि केस टाकून त्याला मी जेलमध्ये अडकवलं होतं. यावरती सायली म्हणते म्हणजे एका पोलीस ऑफिसरला सुद्धा तुम्ही अडकवलं होतं? रविराज म्हणतात हो. तोपर्यंत प्रेक्षकांनो आता इकडे नागराजला महिपत बद्दल रविराज विचारतात आणि ते सांगतायत नागराज खरं खरं सांग, तुझा अजूनही महिपत शिकरेसोबत काही संबंध आहे का? म्हणजे महिपत शिकरे हा आता आमच्या अपघाताशी रिलेटेड आहे ही गोष्ट आम्हाला समजलेली आहे आणि त्यानंतर तुला काही माहिती आहे, तू अजूनही त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस असं म्हणत लगेचच आता इकडे नागराजवरती रविराजांनी वक्रदृष्टी फिरवलेली आहे. सुमन हे सगळं ऐकतीये आणि त्यावरती नागराज मात्र या सगळ्याला डिनाय करतोय. त्यावरती आता इकडे सायली सांगत आहे, सुमन काकी तुम्ही काय इतक्या अस्वस्थ आहात? आणि त्यावरती प्रतिमा म्हणते सायली तुला माहित नाहीये का, हे सगळं सगळं सुमनला त्रासच होतो आहे, म्हणजे या सगळ्या वागण्याचा त्रास होतोय असं म्हणत आता इकडे प्रतिमा समजावते आणि खरंच सुमनला नागराज जे काही वागतोय त्याचा खूप खूप त्रास होत आहे. आता रविराज नागराजचं सत्य आता कसं शोधून काढणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.